नमस्कार, माझं नाव मधुरा मकरंद नाईक, इयत्ता नववी, शाळेचं नाव लिंगेश्वर विद्यालय तुळसुली, मार्गदर्शक शिक्षक विलास सीताराम राठोड. तर आम्ही हे पाईप फोल्डिंग मशीन बनवलं आहे. आपण सहसा बघतो की शेतकरी शेतात काम करतो तेव्हा त्याला शेताला पाणी द्यायला पाईपचा वापर करावा लागतो. पाईप वापरून झाल्यानंतर जेव्हा आपण पाईप गुंडाळी करून ठेवायची वेळ येते तेव्हा आपण असं हाताने गुंडाळी करून ठेवतो. तेव्हा काय होतं, त्याला असे दुमड पडते किंवा तो फाटतो, खराब होतो आणि तो जास्त काळ टिकवून ठेवणं कठीण जातं. मग यावर उपाययोजना म्हणून आम्ही हे यंत्र बनवलेलं आहे. या यंत्राच्या साहाय्याने तुम्ही मॅन्युअली म्हणजेच हाताने अशा प्रकारे पाईप फोल्ड करून ठेवू शकता. आता हा पाईप फोल्ड करणं एकच आहे का, तर नाही. याच यंत्राच्या द्वारे बहुउद्देशाने तुम्ही ह्या पाईप फोल्ड म्हणजे गुंडाळी करण्याबरोबरच इथे आम्ही ब्रश लावलेत, रंगकाम करून राहिलेले जे ब्रश असतात टाकाऊपासून टिकाऊ आहे, तर हे ब्रश आहेत ते ब्रश आम्ही इथे अटॅच केलेत आणि याच टाईपची रचना करून घेतली जेणेकरून हा दोन वेळा क्लीन होऊन सुद्धा येईल आणि हा पाईप इथे गुंडाळी पण केला जाईल. त्याचबरोबर हा जेव्हा पाईप पूर्ण गुंडाळी करून होईल तेव्हा इथे की मेथड आहे, म्हणजे ज्या जितका तुमच्या पाईपची साईज आहे त्याच्यानुसार तुम्ही ते ॲडजस्ट करू शकता. आणि इथे आम्ही बीजागर लावलं आहे जेणेकरून
या आता या साईडनी पाहत चला. हा, पाच पाच सहा सहा चला, डिवाइड व्हा.
पाईप फोल्ड करून झाल्यानंतर तुम्ही तो बाहेर सुद्धा काढून ठेवू शकता, जेणेकरून जेणेकरून पाईप फोल्ड करून ठेवता सुद्धा येईल.
काही पुढे जा, काही जणींनी पुढे जा.
त्याचबरोबर इथे आम्ही असं एक ह्या ब यंत्र बनवलं आहे जेणेकरून तुम्ही जशा प्रकारे हा पाईप गुंडाळी करून ठेवू शकता तशाच प्रकारे हा P V C coiling pipe, हे ते ज्या पाईपचं शास्त्रीय नाव आहे म्हणजेच गार्डन पाईप, जो आपण परसबागेत पाणी द्यायला किंवा झाडांभोवताली आपण घराभोवताली जी झाडं लावतो त्यांना पाणी द्यायला वापरतो, तो पाईपसुद्धा गुंडाळी होईल. ह्या यंत्राच्या साहाय्याने तुम्ही असा व्यवस्थित हा पाईप गुंडाळी करून ठेवू शकता. हा पाईप जर आपण गुंडाळी करून नाही ठेवला तर तसाच राहतो, उन्हात खराब होतो आणि मग तो दीर्घकाळ टिकत नाही म्हणून. आणि त्याचबरोबर इथे आम्ही हार्ड ब्रश यूज केले, तिथे सॉफ्ट ब्रश यूज केले कारण त्याचा थिकनेस कमी आहे, ह्याचा थिकनेस जास्त असल्यामुळे आम्ही इथे हार्ड ब्रश यूज केले जेणेकरून तो स्वच्छसुद्धा होईल आणि तो गुंडाळीसुद्धा केला जाईल. त्याचबरोबर आम्ही ह्याला त्याचबरोबर आम्ही ह्याला ट्रॉली बॅगची रचना दिली आहे, इथे व्हील्स लावले आहे जेणेकरून समजा माझं शिव शेत किंवा शिवार लांब आहे तरी पण मी या इझिली कॅरी करून जाऊ शकते. त्याचबरोबर आम्ही इथे एक असं यंत्र बनवलं आहे, आपण सहसा बघतो की समजा हे माझ ही माझी मोटार आहे किंवा हे माझं पाण्याचं कनेक्शन आहे, इकडे एक झाड आहे त्याला मला पाणी द्यायचं आहे आणि इथे मध्ये समजा माझं शेत आहे. आता मला त्या झाडाला पाणी द्यायचं असेल तर मग इथून कनेक्शन घेणार, म्हणजे त्या शेताच्या मधून जाणार पाईप, म्हणजे शेतात जे पिकं असणार त्यांचं नुकसान होणार, ती तुटली जातात किंवा ती चुरगळली जातात. ते होऊ नये म्हणून आम्ही हे यंत्र बनवलं आहे जेणेकरून शेताच्या साईडनेच तो पाईप जाईल आणि पूर्ण झाडांना पाणी घालणं सोपं होईल, शेतीचं नुकसानसुद्धा होणार नाही. असं हे आम्ही बहुउद्देशी म यंत्र बनवलेलं आहे.
हा प्रकल्प तुला बनवण्यासाठी लागलेला जो काही खर्च आहे तो किती आहे साधारण?
साधारण हे यंत्र बनवायला पाचशे रुपयापर्यंत खर्च आला. काही वस्तू आमच्याकडे होत्या आधीपासून किंवा टाकाऊपासून टिकाऊ वापरलेत. हे यंत्र बनवायला साधारण सातशे ते आठशे रुपये खर्च आला, पण याच्यात काही टाकाऊपासून टिकाऊ वस्तू पण आहेत आणि ते बनवायला साधारण आम्हाला दोनशे इतपतच खर्च आला, कारण ते एकदम टाकाऊपासून टिकाऊ आणि सहज बनवण्या येण्यासारखं आहे.
हा प्रकल्प बनवताना तुला कोणी मदत केली?
मार्गदर्शक शिक्षकांनी, त्याचबरोबर हे आता मी वेल्डिंग मारलं याला पूर्ण, मग त्या वेल्डिंगवाल्या दुकानदार काकांनी मदत केली, पालकांनी, घरातील व्यक्तींनी, ज्यांनी ज्यांनी मला मार्गदर्शन केलं की ह्याच्यात काही चेंजेस हवेत का किंवा काही याच्यात त्रुटी आहेत का, या सगळ्यासाठी मला सगळ्यांनी मदत केली.